मच्छिंद्रनाथांनी भूतांच्यावरती कसा विजय मिळवला ते आपण ह्या अध्यायामध्ये पाहू. मच्छिंद्रनाथ बारामल्हार नावाच्या घनदाट विस्तीर्ण अरण्यात आले. रात्रीची वेळी एका देवालयात शांत असताना मध्यरात्री कसला तरी आवाजाने त्यांना जाग आली. पाहतो तर असंख्य दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. ती भूतावळ असून काहीतरी चमत्कार दाखवून भूतांना वश करून घ्यावे, पुढे काही कार्याच्या पूर्ततेसाठी त्यांचा उपयोग होईल असा विचार करून आंबेने शिकविलेले स्पर्शास्त्र योजले. त्या अस्त्राच्या प्रभावाने सर्व भूतांची पावले जमिनीवरती घट्ट रुतून बसली. त्यांना हालचाल करता येईना. ती भूते नित्याप्रमाणे वेताळाला भेटायला निघाली होती, परंतु अशा प्रकारे बंदिस्त झाल्यामुळे ती वेताळाकडे जाऊ शकली नाहीत. तिकडे बारामल्हार वनातील भूते का आली नाहीत? त्यासाठी वेताळाने दुसरी भूते शरभातिरी पाठवली. ती भूते वायुवेगाने बारामल्हार वनात आली. सर्व भूते झाडाप्रमाणे जमिनीत रुतून बसलेली पाहून त्यांनी गुप्तपणे पर्वत अरण्य येथे भूतांची अशी अवस्था करणाऱ्यांचा शोध घेतला. तेव्हा त्यांना मच्छिंद्रनाथ एके ठिकाणी सिद्धासन घालून बसलेले दिसले. रात्रीच्या घनघोर अंधारात मच्छिंद्रनाथांच्या भोवती दिव्य तेजोवलय दिसत होते. हा तो सिद्धपुरुष असावा की ज्याच्या सामर्थ्यामुळे बारामल्हार वनातील भूतांची दीनावस्था झाली. त्यांनी पुढे होऊन मच्छिंद्रनाथाला विनंतीपूर्वक प्रार्थना करीत म्हटले, महाराज, ही भूते पतित आहेत, त्यांना विनाकारण का अडवून ठेवले? त्यांना मुक्त करा. वेताळाला समजले तो बलवान आहे. ब्रह्मांडाला चेंडू करून त्याने खेळ मांडला तर देव दानवांची दानादान उडेल. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, भूतांना मी मुक्त करणार नाही, वेताळालाही भीत नाही. ती किती सामर्थ्यवान आहे ते मला पाहायचे आहे. मग ती भूते वेताळाकडे परत गेली. त्यांनी शरभातीरावरील भूतांना एका सिद्ध पुरुषाने जमिनीवर झाडाप्रमाणे रुतवून बंदिस्त केले आहे आणि वेताळाची ही अशी गत करीन अशी धमकी दिली आहे, असे सांगितले. वेताळ हे ऐकता संतापला व त्याने सर्व देशातील भूतांना बोलावून घेतले. सर्व भूतांची प्रचंड सेना भयंकर ओरडत शरभाचरी पोचली. सर्व भूतांना पाहताच मच्छिंद्राने वज्रास्त्राचा जप करून आपल्या भोवती एक विभूती रेघ काढली. मस्तकावर मंत्रलेले भस्म लावले, ज्यामुळे भूतांना त्यांच्याजवळ जाता येईना. भूतांचे हे मुख्य 8 गण होते. त्यांनी स्मशानातील झाडे उपटून मच्छिंद्रनाथांच्या अंगावर टाकली. अग्नीचा वर्षाव केला, परंतु मच्छिंद्रनाथांनी त्यांची सर्व अस्त्रे दुर्बल करून टाकली. पिशाच्यांच्या अष्टनायकापैकी झोटिंग, खेळबा, बावरा, महंदा, मुंजा, महिषासूर, धुळोवान मच्छिंद्रनाथांचे पाय धरून ओढू लागले. परंतु मच्छिंद्राने अत्यंत चपळतेने वज्रास्त्र योजून आपले संरक्षण केले. मंत्रशक्तीने मधु, तिल, कुंभकर्ण, मरू, मालीमल, मुचकुंद, त्रिपुर असे 7 दानव निर्माण केले. 7 दानव 7 भूताबरोबर युद्ध करू लागले. 2 रात्र 1 दिवस त्यांचे घनघोर युद्ध झाले. शेवटी 7 दानवांनी 7 भूतगणांना जर्जर केले व ते 7 दानव अदृश्य झाले. मच्छिंद्रनाथांनी वातास्त्र योजून सर्व भूतांना भूतगणांना मूर्छित केले. त्यांची प्राणांतिक तडफड सुरू झाली. तेव्हा वेताळासह सर्वजण मच्छिंद्रांना शरण आले व म्हणाले, कृपा करून आमचे प्राण घेऊ नकोस. आजपासून आम्ही तुझे दास आहोत. तू सांगशील ते काम करू. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी तुम्हाला मुक्त करीन, परंतु माझी अट तुम्हाला मान्य करावी लागेल. मी शाबरीविद्या ह्या काव्यग्रंथ रचला आहे. त्यावरील मंत्र जो कोणी पठण करील, शाबरी मंत्राचे पठण करायला सहाय्य करावे म्हणून आदेश दिला. मच्छिंद्रनाथ पुढे म्हणाले, तुमच्या माझ्या झालेल्या युद्धाची कथा संग्रही ठेवणाऱ्या संकट आले तर ते तुम्ही निवारण करावे. त्यांच्या घरात न जाता त्यांच्या परिवाराचे रक्षण करावे. सर्वांनी ह्याप्रमाणे मान्य केले. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथांनी सर्व भूतांना वश केले. वेताळाकडून सर्व गोष्टी कबूल करून घेतल्या व विमुक्त अस्त्राच्या साह्याने सर्वांना मुक्त केले. सर्व भूते मच्छिंद्रनाथांचा जय जयकार करून स्तुती करून.